नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
उंब्रज पोलिसांची धडक कारवाई, गोळीबार करून दहशत माजवणारे आरोपी दोन तासात जेरबंद. भांडणाच्या कारणावरून गोळीबार करून दहशत माजवणाऱ्या चार आरोपींना उंब्रज पोलिसांनी केवळ दोन तासात अटक केली आहे. या कारवाईत एक लाख एकाहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आरोपींना न्यायालयानं पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेआठ वाजता भवानवाडी, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे ऊसतोड कामगार आणि आरोपी मकरंद गुलाब सूर्यवंशीच्या ट्रॅक्टर चालक पाखऱ्या यांच्यात वाद झाला. याचा राग मनात धरून आरोपी सोन्या उर्फ ऋषिकेश गुलाब सूर्यवंशी, मकरंद सूर्यवंशी, पुंजाराम पाखरे आणि राजावळे हे स्कूटी व बुलेटवरून घटनास्थळी आले. यावेळी सोन्या उर्फ ऋषिकेश सूर्यवंशीनं सिंगल बोर बंदुकीनं फिर्यादीच्या दिशेनं गोळी झाडली. मात्र फिर्यादीनं बंदुकीचे नळकांडी बाजूला ढकलल्यानं गोळी त्याच्या कानाजवळून गेली. त्यानंतर मकरंद सूर्यवंशी आणि पुंजाराम पाखरे यांनी फिर्यादीच्या सोबत असलेल्या ऊसतोड कामगाराला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. यावेळी ऋषिकेश सूर्यवंशीनं हवेत चार राऊंड गोळीबार करून दहशत माजवली. तसेच फिर्यादीला शिवीगाळ करत तुला आज रात्री जिवंत ठेवत नाही अशी धमकी देत आरोपी घटनास्थळावरून पसार झाले. घटनेनंतर फिर्यादीनं उंब्रज पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. वरिष्ठ अधिकारी यांनी तातडीनं गुन्हेगारांना शोधण्याच्या सूचना दिल्या. या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांच्या नेतृत्वाखाली भवानवाडी, खालकरवाडी आणि चरेगाव येथे शोध मोहीम राबवण्यात आली. अवघ्या दोन तासात चारही आरोपींना अटक करून त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरणारी बंदूक, रिकाम्या पुंगळ्या आणि मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. आरोपींविरुद्ध उंब्रज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपींना न्यायालयासमोर हजर केलं असता पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे करतायत. पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी नागरिकांना अवैध शस्त्रे बाळगू नयेत व अशा प्रकारची माहिती तातडीने पोलिसांनी द्यावी असं आवाहन केलंय. ही कारवाई पोलीस अधीक्षक समीर शेख, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर या अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. या कारवाईत या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे, पोलीस उपनिरीक्षक सागर खबाले, पोलीस हवालदार संजय धुमाळ, नंदू निकम, पोलीस कॉन्स्टेबल मयूर थोरात, श्रीधर माने, प्रशांत पवार, राजकुमार कोळी, निलेश पवार, सागर साळे इत्यादींनी केली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.